ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
धार्मिक उत्साह, भक्तिभाव आणि ऐक्याच्या नजाऱ्यांनी भरलेला चंपाषष्ठी हा सोहळा. या निमित्तानं भगवान मल्हारी मार्तंड खंडोबा आणि जगदंबा मानस मातांचा पारंपरिक विवाह सोहळा बुधवारी 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता तेलीखुंट सय्यदबाबा चौक इथे भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मंगल सोहळ्यात आमदार सत्यजित दादा तांबे तसेच संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांनी उपस्थित राहून आरती केली. त्यानंतर दोघांनीही सय्यदबाबा दर्ग्याला भेट देऊन चादर चढवत हिंदू मुस्लिम ऐक्याचा अनोखा संदेश दिला. क्षणभरासाठी सय्यदबाबा चौकात धर्मांमधल्या प्रेमाचे, शांततेचे आणि संगमनेरच्या सांस्कृतिक एकतेचं अद्वितीय असं चित्र दिसून आलं. यावेळी C 24 तासशी बोलताना आमदार तांबे म्हणालेत की चंपाषष्ठी म्हणजे जेजुरी खंडोबा आणि होलम राजा यांचं अद्भुत समीकरण. होलमची काठी घेऊन हजारो भक्त जेजुरीला जातात आणि या ठिकाणी काठीचा पहिला मान हा संगमनेरचा आहे. याच आठवणी सांगताना त्यांनी पुढे म्हटलंय की बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असताना जेजुरी पायथ्याशी भाविकांसाठी 2.5 एकर जमीन मिळवून दिली. त्या ठिकाणी मोठा आश्रम उभारण्याचं काम सुरू आहे. संगमनेरच्या भाविकांसाठी ही मोठी सोय ठरणार आहे. दादांनी सांगितलं की नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते नागरिकांच्या भेटीला जात असताना शांतताप्रिय गुण्यागोविंदानं राहणाऱ्या संगमनेरवासियांची तळमळ एकच, शहर पुन्हा सुधारावं. त्यांनी प्रशासन काळामध्ये त्रुटींवरती बोट ठेवत म्हटलं की गेल्या वर्षभरामध्ये रस्त्याची अवस्था, गटार व्यवस्था, पाणीपुरवठा आणि मोकाट जनावरांचे प्रश्न वाढले आहेत.
नगरसेवक आणि नगराध्यक्ष नसल्यानं शहराची दुरावस्था झाली आहे. निवडणुकीनंतर एका महिन्यात कचरा व्यवस्थापनापासून पाण्यापर्यंत सर्व समस्यांचे वैज्ञानिक मार्गीकरण करू. यावेळी डॉक्टर मैथिली तांबे यांच्यासह वॉर्ड क्रमांक 12चे उमेदवार, पदाधिकारी आणि शहरामधील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. सय्यद बाबा दर्ग्याचं दर्शन घेतल्यानंतर दादांनी भाविकांना म्हटलंय की सय्यद बाबा दर्गा हे सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आहे. संगमनेरचं सौंदर्य म्हणजे इथली शांतता, ऐक्य आणि एकमेकांप्रती आदर आणि तेच संगमनेर पुढे नेणार आहे.
आज चंपाषष्ठीच्या निमित्ताने आज खंडोबाच्या इथे आज कार्यक्रम होता. होलम राजाची काठी ही आपली अत्यंत मानाची अशी काठी ही जेजुरीला दरवर्षी जात असते आणि चंपाषष्ठीला जो विवाह सोहळा इथं आयोजित केला जातो त्याला आज मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. चंपाषष्ठीच्या बाबतीत सांगायचं झालं तर जेजुरी आणि खंडोबा आणि होलमचा राजा असं आणि संगमनेर असं एक वेगळं समीकरण आपलं कायम आहे. हजारो लोक आपला होलमची राजाची काठी घेऊन जेजुरीला दरवर्षी जात असतात. मागे आपला थोरात साहेब महसूल मंत्री असताना आपण तिथे या सगळ्या भाविकांसाठी 2.5 एकर जमीन सरकारच्या माध्यमातून जेजुरीच्या पायथ्याशाला दिलेली आहे आणि तिथं आता एक चांगल्या पद्धतीचा आश्रम उभं होण्याचं काम सुरू होत आहे, जेणेकरून संगमनेरकर भाविक ज्यावेळेस जेजुरीला जातील तर त्यांची व्यवस्था होईल अशा पद्धतीचं एक नियोजन थोरात साहेब महसूल मंत्री असताना त्यांनी केलं होतं. आज या चंपाषष्ठीच्या निमित्ताने त्याची आठवण येते आणि याच निमित्ताने आज सय्यद बाबा चौकात आला असताना आपल्या शहराचं एक श्रद्धास्थान असलेला सय्यद बाबा दर्गाला मी आज भेट दिलेली आहे. मी आणि डॉक्टर मैथिली तांबे, अखिलेश्वर भाऊ टोकसे असतील, प्रियांका शाह असेल, हे वॉर्ड नंबर 12 मधील सगळे उमेदवार आणि आम्ही तिथं भेट दिली. सय्यद बाबा जो आहे, सय्यद बाबा दर्गा हे आपल्या सगळ्यांच्यासाठी एक अत्यंत श्रद्धेचं स्थान आहे. संगमनेरकर सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि सय्यद बाबाच्या पुढे नतमस्तक होत असतात आणि म्हणून मी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. संगमनेर शहर हे अत्यंत सुखाने, गुण्या गोविंदाने आणि शांतता प्रिय शहर आहे आणि म्हणूनच इथली प्रगती खऱ्या अर्थाने मागच्या काळामध्ये झालेली आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकमेकाशी गुण्या गोविंदाने आजपर्यंत काम केलेलं आहे आणि म्हणूनच इथला व्यवसाय, इथलं बाजारपेठ, इथलं अर्थकारण हे मोठ्या प्रमाणावर पुढे जाताना आपण पाहिलेलं आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो तेव्हा लोकांना ह्याच शांतता प्रिय समाजाची अपेक्षा आहे. त्यांना माहिती आहे की मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचा कारभार या ठिकाणी शहरामध्ये झालेला आहे, विशेष करून नगरपालिकेमध्ये प्रशासक राज असताना ज्या पद्धतीची अवस्था रस्त्यांची झालेली आहे, ज्या पद्धतीचं कचऱ्याचं व्यवस्थापन बिघडलेलं आहे, ज्या पद्धतीचं पाण्याचं व्यवस्थापन बिघडलेलं आहे, हे सगळं प्रशासकांच्या काळामध्ये झालेलं आहे. नगरसेवक नव्हते, नगराध्यक्ष नव्हते आणि म्हणून ती परिस्थिती परत सुधारवण्याचं एक मोठं आव्हान आमच्या समोर आहे. आणि पुढच्या एक महिन्यात नगरपालिका झाल्यानंतर 10 जानेवारीच्या आत कचरा व्यवस्थापन असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल आणि इतर सगळे जे मोकाट जनावरांचा असेल, मोकाट कुत्र्यांचा असेल, हे सगळे जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहे. नाही, आनंदाची गोष्ट आहे, राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब प्रचाराच्या निमित्ताने येत आहे. राजकीय दृष्ट्या जरी इथं आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या विरुद्ध लढत असलो तरी मला आजपर्यंत शिंदे साहेबांनी कायमच मदत करण्याची भूमिका ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी शिंदे साहेबांनी मागच्या 3 वर्षात मी आमदार झाल्यापासून मला दिलेला आहे. 50 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी त्यांनी मला आजपर्यंत नगर विकास खात्याच्या माध्यमातून विविध कामांसाठी दिलेला आहे. आणि मला निश्चित अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये या नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा मी साहेबांकडे जाईल आणि भरघोस अशा निधीची त्यांच्याकडे मागणी करेल. आणि मला खात्री आहे की ते असतील आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि हे जे सरकार आहे हे निश्चित आमच्या पाठीशी उभं राहील आणि या शहराच्या विकासासाठी जे जे करणं शक्य आहे त्याच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आम्हाला मदत मिळेल याची मला 100% अपेक्षा आहे. मला असं वाटतं की गेल्या काही काळामध्ये ज्या पद्धतीचं गुंडगिरी आणि हे सगळे प्रकार, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, हे सगळं जे आहे याचं केंद्र श्रीरामपूर होत चाललेलं आपण पाहतो आहे आणि म्हणून या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि निश्चितच आपल्या सगळ्या संगमनेरकरांना खात्री देतो का अशा पद्धतीच्या घटना संगमनेरामध्ये आम्ही सहन करणार नाही. संगमनेरात जर असा प्रयत्न कोणी केला तर त्याला जशास तसे उत्तर देऊ, परंतु अशी गुन्हेगारी इथून पुढच्या काळामध्ये संगमनेरामध्ये चालून घेणार नाही. मला असं वाटतं की संगमनेरकर नागरिकांनी आजपर्यंत नामदार थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील यांच्या नेतृत्वाखाली या शहराचं कसं काम झालं हे सगळं पाहिलेलं आहे. मूलभूत जे प्रश्न या शहरातले होते, मग त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, ज्याच्यामध्ये गार्डनचा प्रश्न असेल, ज्याच्यामध्ये प्रमुख मुख्य रस्त्यांचा प्रश्न असेल, कचरा व्यवस्थापनाचे जवळजवळ 27 कोटीचे बक्षीस झाडे वृक्षारोपण आणि कचरा व्यवस्थापनाचे मागच्या 10 वर्षात या शहराला भेटलेले आहे. म्हणजे हे सगळे मूलभूत कामं जे ते शहरामध्ये चांगल्या पद्धतीने झालेले आहे. आणि आता 27 तारखेला किंवा 28 तारखेला आम्ही जाहीरनामा घेऊन येणार आहे. संगमनेर 2.0 हा जो आमचा जाहीरनामा असेल त्याच्यात आम्ही सांगणार आहे की पुढच्या 50 वर्षाचं विजन डोळ्यासमोर ठेवून कशा पद्धतीने पुढच्या 5 वर्षात आम्ही काम करणार, पुढच्या 1 वर्षात काय करणार, पुढच्या 100 दिवसात काय करणार, हे सगळं जनतेसमोर आम्ही लवकरच मांडणार आहे. संगमनेर शहरामधील जे आमचे दिव्यांग बांधव आहेत त्याच्यामध्ये विशेष करून संग्राम मुकबधीर व मतिमंद विद्यालय जे डॉक्टर सुधीर तांबेंनी 1986 साली चालू केलं, त्या विद्यालयाचे जेवढे माजी विद्यार्थी या ठिकाणी आज आलेले आहेत, यांना बोलता येत नाही, यांना ऐकू येत नाही, यांनी सगळ्यांनी आज संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की जे दिव्यांग भवन या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंजूर झालेले आहे, मात्र मागच्या 3 वर्षामध्ये 4 वर्षात प्रशासक राजमध्ये त्याचं फाईल पुढे सरकली नाही. ते मी त्यांना या ठिकाणी खात्री दिलेली आहे की पुढच्या वर्षभरामध्ये त्याचं भूमिपूजन होऊन त्याचं काम चालू होईल. नेहरू गार्डन इथे दिव्यांग भवनाची जागा आपण निश्चित केली आहे. त्याचबरोबर दिव्यांग लोकांना देखील संगमनेर नगरपालिकेमध्ये नोकरी देत असताना त्यांना जेवढं आरक्षित जागा असतात त्याच्यापेक्षा जास्त दिव्यांगांना आम्ही या ठिकाणी संगमनेर नगरपालिकेत नोकरीची संधी देणार आहे.
शावीद शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.